नमस्कार, मी सतीश पानपत्ते. माझ्यासोबत आहेत आदिम हिंदू महासंघाचे अध्यक्ष Sanjay Sonawani सर. आजचा विषय आहे की बाळासाहेब ठाकरे आणि हिंदूनेस आणि आदिम हिंदू महासंघाची भूमिका, यावर आपण एक मुक्त संवाद करणार आहे. त्याचं कारण असं आहे की आज बाळासाहेब ठाकरे यांचा 8वा स्मृती दिन आहे आणि त्या अनुषंगाने सोशल मीडियामध्ये, वर्तमानपत्रातनं बऱ्याच चर्चा सुरू आहे. तर आदिम हिंदू महासंघाच्या नजरेतनं बाळासाहेब कसे आहेत किंवा दोघांच्या भूमिकेमध्ये काय साम्य आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहे. तर मला असं वाटतं की ही चर्चा सुरू करण्याआधी Sanjay Sonawani सरांचे बाळासाहेबांसोबतचे मला वाटतं काही वैयक्तिक संबंध पण आहेत आणि एखाद पुस्तकाचं पण प्रकाशन, तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन बाळासाहेबांनी केलेलं आहे.
तीन पुस्तकांचं.
तर मला असं वाटतं आपण चर्चा तिथनं सुरू करू की तुम्हाला वैयक्तिक बाळासाहेब याच्याबद्दलचे तुमचे काय अनुभव आहेत?
सर्वप्रथम मी बाळासाहेबांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. बाळासाहेब, स्टेजवरचे बाळासाहेब की ज्यांच्याबद्दल भीती वाटावी, त्यांची जी वाघासारखी डरकाळी आहे, एक उरामध्ये धास्ती बसावी, असं ज्याच्याबद्दल मनामध्ये आदरयुक्त भीती असावी असं व्यक्तिमत्व. पण मी खाजगीमध्ये पाहिलेले बाळासाहेब मग अत्यंत मिश्किल, अत्यंत खेळकर, तेवढेच कठोरसुद्धा असे मी पाहिलेले आहेत.
अच्छा.
मी सांगायचं म्हणजे माझ्या एका कादंबरीचं प्रकाशन बाळासाहेबांच्या हस्ते तर झालंच, पण ठाकरे लाईफ अँड स्टाईल हे ज्ञानेश महारावांनी लिहिलेलं पुस्तक, जे ठाकरे, पूर्ण ठाकरे फॅमिलीचं त्यात विवरण आहे, ते मी प्रकाशित केलं होतं.
हम्म. हम्म.
आणि प्रबोधनकारांचे ज्वलंत हिंदुत्व हे ज्ञानेश महारावांनीच लिहिलेलं पुस्तकही प्रकाशित केलं होतं आणि त्याचं प्रकाशनही बाळासाहेबांच्या हस्तेच झालं होतं शिवाजी पार्कला.
असते झालं. हम्म. अच्छा.
शिवाजी पार्क आयुष्यात मी पहिल्यांदा तेव्हा पाहिलं.
तेव्हा बघ. <laughs>
तर एक गमतीशीर किस्सा मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, तो आवडेल सगळ्यांना, की बाळासाहेबांच्या मध्ये मराठी, मराठी भाषा, मराठी माणूस याचं काय स्थान होतं हे आपल्या लक्षात येईल. माझी कादंबरी होती इंग्लिशमध्ये On the Brink of Death, जी राजीव गांधींच्या मृत्यूच्या जीवनावर होती. बाळासाहेबांचं इंग्रजी अत्यंत उत्तम होतं आणि कादंबरी इंग्रजी, त्यामुळे आधी असं ठरलं होतं की सगळे इंग्रजीतच बोलतील, सगळे इंग्रजीत बोलतील.
हम्म.
मग आम्ही कोहिनूर हॉटेलच्या हॉलमध्ये तो कार्यक्रम होता आणि आम्ही अँटी चेंबरमध्ये कार्यालयामध्ये म्हणजे बसलो होतो गप्पा मारत.
हम्म. हम्म.
गर्दी किती बाहेर झाली काय नाही झाली, म्हटलं जोपर्यंत हॉल भरत नाही तोपर्यंत काय बाहेर यायचं नाही.
हम्म. हम्म.
पत्रकार वगैरे सगळे तुडुंब भरलेलाच होता, पण बसलो निवांत गप्पा मारत.
हम्म.
त्यांनी त्यावेळेस महापौरांना झालं असं की काही झाडं तोडायची होती.
महापौरांना.
महापौरांना एका बागेतली त्यांनी ऑर्डर दिली होती, पेपरला बातमी आलेली होती.
हम्म.
तर बाळासाहेबांनी बोलता बोलता हसून खेळून बोलतात, अरे ते म्हटले ते तू किती झाडं लावलीस आतापर्यंत?
<laughs>
त्याची झाली पंचायत.
महापौरांना.
हा, महाभारत विचारला ते तर काय बाळासाहेबच होते, ते काही असे काय म्हणतात त्याला फार औपचारिक वगैरे असं काही त्यांचं नव्हतं.
हा हा. फॉर्मली काही नव्हतं, म्हणजे वन टू वन डायरेक्ट.
अरेच एकदम बरं का, अरे तू किती झाडं लावली आतापर्यंत? आपण गोद साहेब ते एकदम हे झाले, त्यांना रोग कळाला नाही.
तंतरले ते. हा हा हा.
ते मग म्हणाले की ती झाडं तोडायची नाही, तू एक झाड लावलेलं नाहीस, ही झाडं शेकडो वर्ष ही मुंबईची शोभा वाढवत आहेत, तू तुझ्या जो प्लॅन असेल बांधकामाचा तो बदल, पण एक झाड तोडता कामा नये.
हम्म. हम्म. हम्म.
ही बाळासाहेबांनी दिली ऑर्डर. त्यानंतर दुसरा किस्सा सांगितला की हेमिंगवेचा.
हा
हेमिंगवे आणि बाळासाहेब म्हणजे अर्नेस्ट हेमिंगवे लेखक, ओल्ड मॅन अँड the सीचा, ज्याला नोबेल प्राईज मिळालं होतं, ते एका विमानातनं, त्यावेळेस बाळासाहेब तरुण होते, कुठेतरी चाललेले होते आणि त्या विमानाला काहीतरी अपघातची वेळ आली होती.
हा हा. Okay okay. हम्म. हम्म.
त्यावेळेस अर्नेस्ट हेमिंगवे प्रचंड घाबरला होता.
हम्म.
हे बाळासाहेबांनी पाहिलं, ते शेजारीच बसलेले होते आणि बाळासाहेब मिश्किलपणे त्यांनी कॉमेंट केली, जो माणूस विमानामध्ये थोडासा अपघात होईल या भीतीने घाबरला त्या मूर्खाने आत्महत्या केली हो म्हणे.
हम्म. हम्म. <laughs>
अरे असे बाळासाहेब. मग कार्यक्रम वेळ जवळ आली, चला म्हणे.
हम्म.
मग जाताना बाळासाहेब एक मिनटं थांबले, बाळासाहेब पुढे, आम्ही मागे, अर्थातच अंतर ठेवून चाललो होतो.
हम्म. हम्म.
बाळासाहेब थांबले, म्हणजे संजय इकडे गेलो, खांद्यावर हात ठेवला, अरे म्हणे बाहेर किती फिरंगी आलेत,
हम्म.
शब्दच हा वापरला, बाहेर फिरंगी आलेत किती.
हा.
म्हटलं कोणी नाही.
हम्म.
मग म्हणे आपण कशाला इंग्रजीत बोलायचं.
<laughs>
आता पंचायत अशी झाली, सांगतो, मला काही त्या काळात भाषण करता येत नव्हतं, मी लिहून आणायचो, हा लिहून आणायचो आणि लिहिलेलं भाषण वाचायचं.
हा. नव्हतं, लिहिता येत होतं पण भाषण. हम्म.
त्यामुळे मी भाषण इंग्रजीत तयार करून आणलेलं होतं.
हम्म.
हां, आणि बघा त्या कार्यक्रमात कोण कोण होते, नारायण आठवले वगैरे, सुभाष भेंडेंसारखे लेखक, असे 8-10 सगळी महनी माणसं.
हा.
सुभाष भेंडे माझ्या मागच बसलेले होते.
हम्म.
आता माझी झाली पंचायत आणि भाषण लेखक म्हणून पहिल्यांदाच मनोगत बोलणारा पहिला मीच.
व्यक्त करा. हा, लेखकाचे मनोगत. हा.
आता इंग्रजी भाषण त्याचा मनातल्या मनात मराठीत अनुवाद करायचा, तो म्हणायचा, म्हणजे भाषण काय झालं असेल.
आणि तो म्हणायचा.
तर माझी झाली पंचायत, मी भाषण आटोपतं घेतलं, अर्धवट सोडून आणि आलो, बसलो.
हम्म. हम्म.
भेंडेने थोपटलं पाठवून, अरे म्हणे संजय काय झालं, त्यांच्या हातात म्हणजे कागद दिले, त्यांनी घेतला कपाळाला हात मारून.
हम्म. हम्म.
तर यातनं एक गोष्ट दिसते की इंग्रजीत भाषण करणं हे बाळासाहेबांना अजिबात अवघड नव्हतं.
हम्म.
समोर कारण फिरंगी जरी नसले तरी समोर बसणाऱ्या सगळ्यांना इंग्रजी समजत होतं, कारण इंग्रजी कादंबरीच्याच प्रकाशनाला आलेले लोक होते.
प्रकाशनाला. हा.
पण बाळासाहेबांनी आपला मराठी बाणा जो आहे तो तिथे जपला.
हम्म. हम्म.
आणि म्हणजे बाळासाहेबांची जी दोन रूपं आहेत, आणि बाळासाहेब असे मिश्किलपणे बघत होते माझ्या भाषणाची पंचायत बघून.
की का जमिनीने मला गेलं की काय. म्हणजे बाळासाहेबांमध्ये असे हे जे गुण आहेत की व्यक्तिगत जीवनामध्ये अत्यंत खेळकरपण, त्याच वेळेस आपल्या भूमिकेचं विस्मरण न होणं, आपल्या त्याच्या भूमिकेवर ठाम असणं अत्यंत चांगलं.
हा, व्यक्तिगत आयुष्यामध्ये जे त्याच्यावर कठोर भूमिकेवर कठोर असते, पण व्यक्तिगत सौम्यपणा असायचं.
आणि जेव्हा स्टेजवर, त्यावेळेस स्टेजवर काय म्हणाले, म्हणजे राजीवला सांगितलं होतं तू श्रीलंकेमध्ये शांती सेना पाठवू नकोस, बरं का.
हम्म.
कादंबरी राजीव गांधीची बाजू घेणारी, बाळासाहेबांना ते माहिती आहे.
हो.
म्हणे हा संजय काही लिहितो, म्हणजे राजीवला कळत नव्हतं म्हणे, तर भरणार नाही तर काय.
हम्म. हम्म.
म्हणजे ते बोलण्यामध्ये सुद्धा कोणताही आड पडदा न ठेवता जे हृदयात आहे ते त्यांच्या ओठावर होतं. आणि मला वाटतं त्यांना महाराष्ट्राने जे प्रेम केलं ते या स्वभावामुळे केलं.
त्यांची खासियत.
ते दिलखुलासपणा जो आहे, जे मनात आलं त्यांनी काही लपवून ठेवलं नाही.
हम्म. हम्म.
बाळासाहेबांनी समजा सिगार घेत असतील,
ते इंटरव्ह्यू मध्ये ते बिअर आणि सिगार करायचे ना, म्हणजे ते तेवढं मॉडर्न त्या काळात असणं हे प्रचंड.
असा दांभिकपणा त्यांनी कधी केल्याचं लक्षात नाही.
हम्म. हम्म. लक्षात नाही. आणि याबद्दल सगळ्यांचं एकमत आहे, म्हणजे त्यांच्या भूमिका.
आणि तोच त्यांचा सगळ्यात मोठा मानवीय गुण ज्याला आपण म्हणतो की ज्याचे अनुकरणीय आदरणीय असा जो गुण आहे तो हा की त्यांचा दिलखुलासपणा, मनमोकळेपणा आणि दांभिकपणाचा तिरस्कार.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की आजच्या पिढीच्या नेत्यांना, लोकांना यातनं शिकण्यासारखं खरं तर खूप आहे.
हम्म.
आपण फक्त बाळासाहेबांच्या बाकीच्या कारकिर्दीच्या घटनाच फक्त मोजत असतो, पण त्यांच्या व्यक्तिमत्वाला समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही आपण.
हम्म. पण त्यांच्या वैयक्तिक.
म्हणजे आत्मचरित्र दोन प्रकारची असतात, एका तुमच्या जीवनात घडलेल्या घटना, या वर्षी हे झालं, त्या वर्षी ते झालं, त्या वर्षी ते झालं, पण माणूस कसा होता आतला, त्या घटनांमागचा माणूस, तो मात्र आपण सहसा तपासून पाहण्याच्या फंदात पडत नाही.
हम्म. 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 दुर्लक्षित राहतो.
मला असं वाटतं तो बाळासाहेबांचं तशा प्रकारचं चरित्र कोणीतरी लिहायला पाहिजे.
हम्म. सर, आता आदिम हिंदू महासंघाची भूमिका तशी स्पष्ट राहिलेली आहे <clears throat> की हिंदू आणि वैदिक हे दोन धर्म वेगळे आहे आणि हिंदूंच्या ऱ्हासाचं कारण त्याच्यावर वैदिक वर्चस्ववाद जो लादला गेलेला आहे किंवा हिंदू त्याच्या वळसणीला लागलेले आहेत, त्याच्यामुळे हिंदूंचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर आदिम हिंदू महासंघाची जी भूमिका आणि बाळासाहेबांनी असं म्हणतात की बहुजनवादी हिंदुत्वाचा पुरस्कार केला, त्यांनी बहुजन शब्द कधी असा वापरला नाही, कारण ते तसे जातीचा उल्लेख तसे करायचे नाही. परंतु आदिम हिंदू महासंघाच्या आणि बाळासाहेबांच्या प्रखर हिंदुत्वाला तुम्हाला कुठे सामायिक पण दिसतं का, किंवा असा फिलॉसॉफिकल ओव्हरलॅप किंवा विचारांचा ओव्हरलॅप दिसतो का?
एक दोन तीन गोष्टी त्याच्यामधल्या, की एक तर काळाची पडलेली गॅप.
हम्म.
बाळासाहेब ज्या काळात पुढे आले त्यावेळेस हिंदू धर्मामध्ये वैदिक धर्म मानला जात होता, परंतु बाळासाहेबांनी RSS हिंदुत्व हे मान्य केल्याचं कधी दिसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट अशी की बाळासाहेबांना जे हिंदुत्व मान्य आहे ते शिवरायांचं हिंदुत्व मान्य आहे, म्हणजे ते सर्वसमावेशक आहे.
हम्म. हम्म.
आणि ते हिंदूपणच आहे, हिंदुत्व नाही.
हम्म.
कारण शिवाजी महाराजांनी वैदिक पद्धतीने राज्याभिषेक करून घेतला, कारण वैदिकांचं वर्चस्व त्याखेरीज त्यांच्यावर गाजवता येणार नव्हतं, त्यामुळे तो नाईलाज होता.
हम्म. हम्म.
पण त्यांनी तातडीने नंतर लगेचच तांत्रिक राज्याभिषेक करून पुन्हा हिंदू धर्माचा जो झेंडा आहे खऱ्या अर्थाने तो जागताच ठेवला.
घेतलं. हम्म. हम्म.
म्हणजे वैदिक पण वेगळं आहे आणि हिंदू पण वेगळं आहे हे शिवाजी महाराजांनाही माहीत होतं, तसं बाळासाहेबांना नक्कीच माहिती असणार.
हम्म.
पण कोणत्या गोष्टी कोणत्या काळात कशा शब्दात मांडायच्या याच्याबद्दल मतभेद असू शकतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे बाळासाहेबांनी नेहमी नावच शिवसेना आहे, लक्षात घ्या.
हम्म. हम्म.
म्हणजे शिवाजी महाराजांचे हिंदूपण आहे, हिंदूपण, ते हिंदूपण बाळासाहेबांनी जपलं.
हम्म. हम्म.
पण वैदिकपण त्यांनी जपलं का? कारण त्यांचे वडील प्रबोधनकार, प्रबोधनकार वैदिकांशी आयुष्यभर भांडत राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
हे ग्रामण्याचं जे प्रकरण होतं ते कशात निर्माण झालं? ते वैदिक आणि हिंदू या वादातच निर्माण झालेलं आहे.
हम्म.
कायस्थ आणि ब्राह्मण यांच्यातला जो सनातन वाद आहे की कायस्थांना वैदिक मानायचं नाही, मानायचं की नाही मानायचं, वैदिकांनी त्यांना नेहमीच शूद्र मानलं, दूरचं मानलं, दूरच ठेवलं.
हम्म. हम्म. हम्म.
हा संघर्ष होताच.
हम्म.
तो बाळासाहेबांना माहीत नाही का?
हम्म.
नक्कीच माहिती होता.
हो.
त्यामुळे आणि संघ हा वैदिकवादी आहे, वैदिक वर्चस्ववादी आहे, याचं भान बाळासाहेबांना नव्हतं का? नक्की होतं. पण त्यावेळेचा जो समाज होता, कारण बाळासाहेबांना समाज बरोबर घेऊन जायचं होतं, राजकारणही करायचं होतं, राजकारणानं समाज बदलायचं, कारण मार्ग दोन असतात ना.
हम्म. हम्म.
विचारवंत काय करतो, विचारातच समाज बदलायचा प्रयत्न करतो, आणि राजकारणी काय करतो, राजकारणातनं समाज बदलायचा प्रयत्न, सत्तेतनं समाज बदलायचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म.
बाळासाहेबांनी दुसरा मार्ग निवडला.
हम्म.
त्यामुळे बोलताना जी टर्मिनॉलॉजी वापरतो त्या टर्मिनॉलॉजीवर काही बंधन आहे ना, स्वाभाविक होतं.
स्वाभाविक आहे ते, अपरिहार्यता आहे राजकारणाची.
त्यामुळे अगदी ते अपरिहार्यता आहे.
हम्म.
उद्धवजींचंही तेच म्हणता येईल आपल्याला, उद्धवजींचे तसं होतं, कारण ते नेहमीच म्हणतात की आमचं हिंदुत्व वेगळं आहे,
हम्म. ते आमचं शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही. मला वाटतं बाळासाहेबांनी हे टर्म कॉइन,
बरोबर, म्हणजे वैदिक, बरोबर आहे, म्हणजेच वैदिक हिंदुत्व आमचं नाही आहे,
हा, शेंडी जानव्याचं नाही म्हणजे ते स्पष्टच आहे, फरकच स्पष्ट आहे.
बरोबर, सरळ स्पष्ट आहे.
फक्त त्याला तुम्ही काय म्हणता एवढाच विषय आहे.
मग आदिम हिंदू महासंघाची भूमिका अत्यंत ठळक आणि स्पष्ट, सरळ सरळ सीमारेषा घालणारी आहे की हा वैदिक धर्म, हा हिंदू धर्म, ही वैदिक तत्वज्ञान, हे हिंदू तत्वज्ञान, ही वैदिक दैवत, ही हिंदू दैवत, हे वैदिक सण, हे हिंदू सण, हे सरळ सरळ आपण विभाजन करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते विभाजनाकडे आता उद्धवजींची शिवसेना जी आहे त्या विभाजनाच्या दिशेने ती वेगाने वाटचाल करते.
हम्म.
म्हणजे आदिम हिंदू महासंघ आणि शिवसेनेची भूमिका कुठेतरी जाहीरपणे सुद्धा एकत्र येण्याची ही सुरुवात झाली आणि मला वाटतं ही अत्यंत मोठी स्वागतार्ह बाब आहे.
हम्म.
कारण या तत्त्वज्ञानाला समाजाची जी मान्यता मिळते आता वैदिक हिंदू तत्त्वज्ञानाला, त्याला राजकीय सपोर्ट जो म्हणतो आपण त्याला, किंवा विचारवंतांचा सपोर्ट जो आपण त्याला म्हणतो, तो जसा जसा वाढत जातो तस तसा तो विचार लोकांच्या मनामध्ये रुजला जातो आणि त्यातनंच पॉलिटिकल थिअरीसुद्धा तयार होते.
हम्म.
हां, एक कॅथार्सिस होऊन जातं. लोकांना काय लागतं की काय योग्य काय अयोग्य, आणि ते ठरवतात ना. मग हे RSSकडे आम्ही का जावं, हे तर आमचं नाही आहे. हे हिंदुत्ववादी मानतात, हे हिंदू नाहीच आहे, हे वैदिकत्ववादी आहे, हे वैदिक आहे. मग आमचं हिंदूचं नाव घेऊन आमचा गैरफायदा घ्यायचं कारण काय? मग आम्ही शिवसेनेच्या मागे उभं राहू का आदिम हिंदू महासंघाचे उभे राहू, काय हरकत नाही. किंवा
बरोबर. तो पर्याय तरी एक तयार पर्याय तयार होतो.
किंवा तत्वज्ञान म्हणून आम्ही आदिम हिंदू महासंघाकडे पाहून राजकारण म्हणून राजकीय पर्याय म्हणून आम्ही शिवसेनेकडे पाहू,
असे लोकांची मानसिकता तयार होऊ शकते.
अशी होऊ शकते.
बरोबर.
आणि व्हायला किंबहुना काही प्रमाणात, कारण मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल, तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे लेख लिहिला होता आणि आपण तो संजय राऊतांना पाठवला होता, आणि त्याच्यावर जी चर्चा होते उच्च राजकीय वर्तुळामध्ये ती ही या दिशेने आता राष्ट्रवादीच्या काही या दिवाळीच्या स्वरूपात जे आपण लेख टाकले त्यांची चर्चेची त्यांची इच्छा दिसली, त्यांना हे समजून घ्यावंसं वाटलं की नेमकं काय आहे.
हो. नेमकं काय? बरोबर. सर, तुम्ही आता म्हणजे ओझरता उल्लेख केला की बाळासाहेबांच्या एकंदरीत जीवनपटावर संघ एका बाजूला, म्हणजे ते म्हणतात हिंदुत्ववादी, पण ते मुळात वैदिकवादी आहेत, बरोबर. आणि जसं म्हटलं की बाळासाहेबांनी त्यांना उभं पण केलं नाही, तर याच्या मागची दोन कारणं असू शकतात, बरोबर. कारण त्याचं कारण तसं फार पुढं आलं नाही. एक तर असू शकतं की राजकीय आपण वेगळे आहेत आणि आम्हाला तुमचा राजकीय इंटरफिरन्स नको आहे, किंवा तुमची फिलॉसॉफीच मला मान्य नाही आहे आणि तुमचं वेगळंच आहे. कारण एका निखिल वागळेंना दिलेल्या मुलाखतीत बाळासाहेबांनी स्पष्ट म्हटलं होतं की मला संघाच्या शाखेत पाठवलं होतं आणि मी 2 दिवसात परत आलो. त्यांचं वागळेंनी कारण विचारलं, कारण का? तर बाळासाहेब म्हटलं की सगळ्या बाजूला तीच होती म्हणजे मंडळी. तर तीच बाळासाहेबांनी नाव नाही घेतलं, पण तीच म्हणजे कोण?
तीच वैदिक
तीच म्हणजे वैदिक मंडळी. बाळासाहेबांना वाटलं की हे सर्वसमावेशक नाहीये. त्यांच्यापासून जो नमस्कार त्यांना केला त्यानंतर संघासोबत त्यांचे संबंध आले नाहीत. तर मला असं वाटतं की कुठतरी फिलॉसॉफिकल त्यांची मांडणी त्यांच्यासोबत बसत नव्हती.
नक्कीच
म्हणजे राजकीय तो कमी हे होता, प्रॉब्लेम होता, पण फिलॉसॉफिकल जास्ती प्रॉब्लेम होता. याच्याबद्दल आपण कसं पाहता?
निश्चितच. बघा, शेवटी राजकीय भूमिका ठरताना आपल्या मनावर कोणत्या विचाराचा प्रभाव आहे हा नेहमीच कारणीभूत ठरतो, कारण त्याशिवाय राजकारणही होत नाही.
हम्म. हम्म.
कारण तुमच्या काहीतरी तुमची फिलॉसॉफी असतेच. पॉलिटिकल फिलॉसॉफीला नेहमीच धर्म आणि तत्त्वज्ञान याचा बेस एक असतोच.
हम्म.
हिंदू पण हे बाळासाहेबांचं मूळतत्व होतं, शिवरायांचं हिंदू पण हे त्यांचं मूलतत्व होतं.
हम्म.
खरं म्हणजे त्याच्यातच त्यांची भूमिका क्लिअर आहे.
हम्म.
खरं तर शिवाजी महाराज हे आदर्श आपलं निवडून त्यांच्या नावावर संघटना काढून त्यांनी हे मान्य केलं की शिवरायांचं जे जीवन तत्वज्ञान आहे, कारण शिवरायांनी काही लिहून ठेवलेलं नाही आहे, पण जे जगण्यातलं जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान पाळणारे लोकांची मला संघटना करायची आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्या तत्वज्ञानाची सुस्पष्ट मांडणी दुर्दैवाने शिवसेनेतल्या बाळासाहेबांना कार्यबाहुल्यामुळे, कारण ते एकाच वेळेस अनेक गोष्टी होते, पत्रकार होते, व्यंगचित्रकार होते, संघटक होते आणि शून्यातनं संघटना उभी करायची होती, त्यामुळे त्यांना तो वेळ मिळणं शक्य नव्हतं.
हम्म. हो. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. नाही, बरोबर आहे. हां.
खरं म्हणजे कोणीतरी ती तात्विक मांडणी शिवसेनेतनंच कोणीतरी करायला पाहिजे होती.
ती झाली हम्म.
अजूनही अर्थात अजूनही झालेली नाही, पण त्याची वेळ गेलेली नाही आहे.
हम्म.
पण झाली जरी नसली तरी मूलतत्व जी आहे ती क्लिअर आहे.
हम्म. हम्म.
ती मूलतत्व, हे बघा, संघाची मूलतत्व काय आहे की त्यांना वैदिक धर्माचं वर्चस्व पाहिजे, वेदांचं वर्चस्व पाहिजे, संस्कृतचं वर्चस्व पाहिजे.
हम्म. संस्कृतचं वर्चस्व.
म्हणजे जे काही या पृथ्वीतलावर किंवा भारतामध्ये आहे ते केवळ वैदिकांनीच निर्माण केलेलं आहे असा त्यांचा ठाम अट्टाग्रह आहे.
हम्म.
तो चुकीचा असो बरोबर असो, त्यांना तुम्ही किती मूर्ख सिद्ध करा, त्यांना त्यांच्या डोक्यावर काय फरक. तो मतिमंदांचा संघ हा अक्षरशः बरं का, अक्षरशः मतिमंदांचा एक समूह आहे.
हम्म.
तिथे समरसता शब्द वापरला जातो. समरसता म्हणजे काय? समता वेगळी, म्हणजे तुम्ही मी समान आहोत, पण तुम्हाला तुमचे विचार ठेवण्याचं स्वातंत्र्य आहे, मला माझे विचार ठेवण्याचं स्वातंत्र्य आहे.
हम्म. हम्म.
पण समरसता म्हणजे काय? तुमचे आणि माझे विचार, सर्वांचेच विचार एकसारखेच असले पाहिजे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला पपेट्स बनवायचे, लोकांना रोबोट्स बनवायचे, यंत्रमानव बनवायचे, एकाच साच्यातली लोकं बनवायची किंवा एकाच रंगाच्या फुलांची बाग बनवायची.
हम्म. हम्म.
म्हणजे हे झालं संघाचं तत्वज्ञान. ते मानवतावादी नाही आहे, ते विषमतावादी आहे.
हम्म.
ते स्त्री पुरुष यात भेद करणारं तत्वज्ञान आहे, किंबहुना हिंसावादी तत्वज्ञान आहे. म्हणून यांना आर्मीबद्दल असो, शस्त्रधारी लोकांबद्दल असो, प्रचंड आकर्षण आहे.
हम्म. हम्म.
अगदी हिंसक जे सशस्त्र क्रांतिकारक होते, भले ते नास्तिक असो, भले ते कम्युनिस्ट असो, त्यांच्यामध्ये भगतसिंग, उदाहरण भगतसिंग तर कंप्लीट नास्तिक माणूस,
हम्म. कम्युनिस्ट नास्तिक संघाच्या विचारधारेचे अगदी
नास्तिकच. हां, नाही, भगतसिंगांचं पुस्तकही दिलं ना, मी नास्तिक का झालो.
हां.
हां, पण सशस्त्र होते ना आपले सुभाषचंद्र बाबू.
हम्म.
आता सुभाष बाबू खरं म्हणजे मुस्लिमांचे सर्वात मोठे समर्थक.
हम्म.
ओके, त्यांनी मुस्लिम ब्रिगेड तयार केली होती त्यांच्या सैन्यामध्ये, म्हणजे आझाद हिंद सेनेमध्ये मुस्लिमांची स्वतंत्र ब्रिगेड होती.
हम्म. हम्म.
असे सुद्धा यांना प्रिय असतात, कारण का फक्त सशस्त्र शस्त्र हातात घेतलं म्हणून.
हम्म.
मग त्यांना वैचारिकतेशी घेणं देणं असतं अशाला भाग नाही.
हम्म.
त्यांना शांतता, अहिंसा, म्हणजे जे हिंदू धर्मात आहे समतेचं तत्व असेल, महावीरांचं, बुद्धाचं अहिंसेचं तत्व असेल, महात्मा गांधींचं अहिंसेचं तत्व असेल. गांधींची हत्या का केली?
हम्म.
केवळ अहिंसा, त्यांच्याकडे अहिंसा आणि यांना शस्त्र पाहिजे होती म्हणूनच केली ना, दुसरं काही कारण नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
55 कोटी वगैरे थापा मारण्यामध्ये लोक प्रचंड वस्ताद आहेत. मग इथे बाळासाहेब येतात.
हम्म.
बाळासाहेबांनी हा जो खरा हिंदू आहे, म्हणजे ते बोलले नाही जाहीरपणे, ते कधीही बोलले जरी नसले तरी त्यांनी महाराष्ट्रामध्ये, लक्षात घ्या, सर्वात जास्त खऱ्या हिंदूंना राजकारणामध्ये वाव दिला.
हम्म.
ज्याला आपण तुम्ही आता घटनात्मक टर्मिनॉलॉजी OBC म्हणतो आपण, पण मला असं वाटतं की OBCंना राजकारणाचा दरवाजा उघडायचं जर सर्वात मोठं कार्य केलं असेल, हिंदूंना राजकीय प्लॅटफॉर्म देण्याचं कार्य केलं असेल, ते शिवसेनेने केलं, हे अमान्य करण्याचं काही कारण नाही आहे, ते वास्तव आहे.
हम्म. कारण हम्म.
फक्त स्पष्ट जी सीमारेखा आहे ती जरी राजकीय कारणात सीमारेखा आखणं सुद्धा शक्य नसतं, ते अनेकदा शक्यही नसतं.
हम्म. नाही मागतात. हम्म. हम्म.
कारण राजकारण म्हटलं की तुम्हाला जरी समजा BJP असला तो मुस्लिम द्वेष्टा आहे सगळ्यांना माहिती आहे, पण तो जाहीरपणे असं कधी म्हणू शकणार नाही की आम्ही मुस्लिमांचा द्वेष करतो, जाहीरपणे म्हणजे ऑफिशियली नाही म्हणू शकत.
हम्म. हम्म. म्हणत हम्म. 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 नाही म्हणत.
तशा त्याची बाळासाहेबांची आपण गोष्ट समजून घ्यायला पाहिजे, म्हणजे काही गोष्टी आपण न बोललेलं सुद्धा समजून घ्याव्या लागतात.
हम्म.
तशीच मला ही बाळासाहेबांची गोष्ट वाटते.
हम्म.
त्यामुळे शिवसेना स्थापन करताना बाळासाहेबांच्या डोळ्यासमोर कोणता हिंदू होता?
हम्म.
तो उघड,
हा.
तो हिंदूच होता, वैदिक नव्हता. त्यांना वैदिकांचं हित नको होतं, त्यांना OBCंचं म्हणजे किंवा हिंदूंचं हित पाहिजे होतं.
हम्म.
त्या दृष्टीने ते हिंदू हितवादी होते.
हम्म.
आणि हिंदू हितवादी, हिंदू हृदय सम्राट ही पदवी उत्तमच आहे, पण हिंदू हितवादी ही एक अजून एक ॲडिशनल उपाधी आजच्या दिवशी आदिम हिंदू महासंघातर्फे मला बाळासाहेबांना विनम्रतापूर्वक अर्पण करावीशी वाटेल की हिंदू हिताचा खऱ्या अर्थाने विचार करणारा एवढा महामानव अलीकडच्या काळात झालेला नाही.
हम्म. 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 तर आता त्यात दुसरा असा मुद्दा आहे की जेव्हा आपण हिंदूंचे पुढारी म्हणतो, समजा आता संघाचे सरसंघचालक, राईट, ते कधीही जाहीर अशी उघड भूमिका घेणार नाही ज्योतिषशास्त्राविषयी, राईट. परंतु बाळासाहेबांनी प्रचंड त्याची खिल्ली उडवलेली आहे, बरोबर आहे की म्हणजे ती बाईंचं वगैरे नाचणं बिसणं, ज्या काही अघोरी प्रथा आहेत, राईट, त्याची प्रचंड अंगात येणं, त्याची खिल्ली उडवलेली आहे.
ते अंगात येणं
इवन ते पित्र पित्र येतात त्याची पण खिल्ली उडवलेली आहे, राईट.
अगदी खरं आहे. हो,
म्हणजे त्यांचा दृष्टिकोन असा विज्ञानवादी पण प्रचंड होता, तो त्यांच्या वडिलांमुळे आलेला असेल, कारण त्यांनी म्हटलं की ह्या हातांच्या रेषावर तुमचं भवितव्य अवलंबून आहे, तर मनगटाच्या ताकदीवर तुमचं हा जो विचार असतो, हा विचार म्हणजे तुम्ही हिंदू असून सुद्धा विज्ञानवादी विचार कसा करता, कसा केला पाहिजे आणि त्यातनं तुमचं भलं आहे, हा विचार मांडताना फक्त बाळासाहेब ठाकरे दिसले, सरसंघचालक कधीही असं म्हणताना दिसत नाही, पण हा हिताचा विचार आहे ना मग.
खरं सांगा, तो वडिलांमुळेच आला, तो वारसा मिळाला त्यांना. कधीही दिसणार नाहीत, कारण ते हितवादी नाहीच आहेत ना. कसं आहे, वैदिकांचं जीवन कोणत्या गोष्टीवर अवलंबून आहे?
हा म्हणजे हे
त्यांचं यज्ञ, पूजा, मिळणाऱ्या दानदक्षिणा, ज्योतिष, फलज्योतिष म्हणजे, आणि अंगठ्या देणं, भूतबाधा काढणं वगैरे याचा व्यापार.
हम्म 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 फलज्योतिष, त्याचा व्यापार करणं. हा हा हम्म.
हे पाच केंद्रबिंदू आहेत. मंदिर उघडायचे आंदोलन, आता आपण आताच उदाहरण घेऊ. मंदिर उघडायचं आंदोलन एवढ्या पोटतिडकीने BJPचेच लोक काय करत होते?
हो, बाकी समाज काही त्याच्याबद्दल असं विशेष आग्रही नव्हताच.
इवन आता जर महत्वाचे काही मुख्य मंदिरं जर सोडली तर कोणी जातही नाही मंदिरामध्ये.
हो.
ओके, आजही जात नाही, म्हणजे ओपन होऊनही नाही जात आहे.
हम्म हम्म
आता उद्धवजींनी भूमिका घेतली हिंदूंच्या किंवा लोकहिताची भूमिका घेतली,
हा, आता ते मुख्यमंत्री त्यांना लोकहित बघायला लागेल.
त्यांना लोकहित पण आता हिंदूंची मंदिरं म्हटलं तर हिंदू हित ऑटोमॅटिक आलंच, सगळीच होती मंदिर.
सगळी प्रार्थना स्थळं बंद होती.
त्यामुळे आपण आंदोलन हिंदूंसाठी झाली, लक्षात घ्या. बीजेपीने आंदोलन असं नाही केलं मशीद उघडा म्हणून,
त्यांनी शाण्यांनी मंदिर लोकांना त्यांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला की फक्त मंदिर बंद आहे.
बरोबर,
उद्धवजी नेहमी म्हणते की प्रार्थना स्थळ बंद आहे, सगळेच बंद आहे.
सगळी बंद होती, सगळीच बंद होती.
हा, सगळी बंद होती.
पण यांनी आंदोलन कायसाठी केलं? फक्त मंदिरांसाठी केलं. आणि मंदिरं उघडायची नाही ही भूमिका कोणी घेतली?
मुख्यमंत्र्यांनी घेतली.
मग आपण त्यांना हिंदू हितवादी म्हणणार असता,
हा, आपल्यासाठी तेच हिंदुत्ववादी आहे, कारण त्यात हिंदूचं हित आहे, न उघडण्यात हित आहे सध्या.
बरोबर. आता उघडण्यामध्ये अहित होतं, म्हणजे हिंदूंचे विरोधक कोण? अर्थात हे वैदिक लोक झाले. आता आपल्याला हे पाहायला पाहिजे की हा ज्योतिषशास्त्र म्हणजे अविज्ञानवाद ज्याला आपण म्हणू, हा बाळासाहेबांना कुठून आला? एक तर वडिलांपासून निश्चितच आला, कारण वडील तेवढेच ते तर जास्तीच जहाल होते, जास्त प्रखर होते, त्यांचं हिंदुत्वच प्रखर होतं.
हो, ते जास्तीत प्रखर होते. हा.
पण बाळासाहेब हे सुविद्य पण होते, त्यांचं वाचन प्रचंड होतं आणि ते कलावंत होते. आणि एक लक्षात घ्या, कलावंत जो असतो ना तो कुठेतरी आतमध्ये तो सतत जागा असतो. तो झोपलेला असो, बिअर पित असो, सिगार ओढत असतो, लोकांमध्ये असो, एकटा बसलेला असो, सर्व वेळेस त्याचं अंतःकरण हे सहृदयतेने जाग असतं. मग त्यांनी जे बघितलं त्यातनं त्यांनी त्यांच्याच हिताचा विचार करणार ना, आणि त्यांनी त्या हितासाठी ही विज्ञानवादी भूमिका घेतली. आणि ही विज्ञानवादी भूमिका ही महाराष्ट्रालाच नव्हे अख्ख्या देशाला आज एवढी गरजेची. मला वाटतं तुम्ही आपल्या आदिम हिंदू महासंघातर्फे याबद्दल नेहमीच जागरण करतच असता आणि ते आदिम हिंदू महासंघाचं नेहमीच एक महत्त्वाचं कार्य टॉप प्रायोरिटीचं राहणारच, कोर व्हॅल्यूजपैकी एक व्हॅल्यूज.
ते कोर व्हॅल्यूज पैकी एक आहे. हा,
येस.
तर मला असं वाटतं की आदिम हिंदू महासंघातर्फे बाळासाहेबांना परत एकदा विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. सगळ्यांनी जे काही प्रेक्षक आहेत त्यांनी सुद्धा या भूमिकेचं समर्थन करावं आणि जास्तीत जास्त लोकांना हिंदू हितवाद काय आहे, विज्ञानाकडे जाणं किंवा कर्माकडे जाणं हा हिंदू हितवाद आहे, शेंडी जानव्याचं हिंदुत्व हे आपलं हिंदुत्व नाही, तो वैदिकवाद आहे. या भूमिकेचा पुरस्कार करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार पोहोचवा. धन्यवाद.